यांचं घड्याळ इथंच पडलं, कपडा ठेवतो.
अगं, तुझी लायकी तरी आहे का त्या माझ्या भावाच्या घड्याळाला हात लावायची? पस्तीस हजाराचा घड्याळ आहे ते. आ- तुझी हिंमतच कशी काय झाली कपाटाला हात लावायची? आजपर्यंत आमची हिंमत नाही झाली कपाटाला हात लावायची.
अहो ताई, बाहेर घड्याळ पडलं होतं, मग शेजारची लेकरं येतात, ते घेऊन गेल्यावर काय करायचं? त्याच्यामुळे मी कपाट उघडलं.
तुझी लायकी पण नाही आमच्या घरातल्या वस्तूंना हात लावायची, भिकारीन कुठली. नुसतं झाडून काढून उपयोग नाही. चमच्यानी आहे ना, चमच्यानी ह्याच्या आतमधली घाण पण काढ. धर.
मम्मी, मम्मी,
हम्म.
ऐका ना.
काय बोल.
ताई मला सारखं त्रास देतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलत असतात मला.
मग बरोबर आहे तिचं. तिचं कारण घेऊन माझ्याकडे यायचं नाही.
अहो, मी सगळे कामं करते तरी पण त्या मला बोलतात.
मग हे आधीच कळलं नाही का, माझ्या पोराचा हात धरून येताना मोठ्या घरात कसं जावं, मोठ्या घर घरच्या पोराला कसं फसवावं, कसं जाळ्यात अडकवावं, कळलं नाही का? वाटोळ केलं की सगळं तुम्ही दोघी मायलेकीने मिळून जाळ्यात अडकवलं माझ्या पोराला. हा, सावकाराच्या पोरगा बघून फसवलं, आली भिकारण्याची पोरगी गळ्यात अडकली आमच्या. अजिबात यायचं नाही माझ्याकडं, जा काम बघ.
आपण डायल केलेला नंबर सध्या.
हॅलो.
हॅलो.
हा.
हा, बोलायचंय मला.
तुला दोनदा फोन कट केल्यावर समजत नाही का? फोन केल्यावर पोरात बसलोय मी, तो पण आहे का ते?
ज्याच्यासाठी मी पूर्ण माझ्या आयुष्याचं वाटोळं करून घेतलं तोच आज मला समजून घेत नाही.
हे तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा.